नमस्कार मित्रांनो, Manjiri kiran sutar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण शेवळा आणलीत बाजारामधून. ते शेवल्याच्या भाजीची आपण आज recipi करणार आहोत. हे आणले आम्ही शेवळा बाजारातून. पहिले कसे हे रानातनं, म्हणजे आम्ही गावी होतो तर रानातनं आणून बनवायचो, पण आता आपण सिटीमध्ये आल्यामुळे कसं आहे, आपल्याला हे बाजारातनं विकत आणलं आहे. आणि चला मग आपण बघूया कशी याची recipi बनते. चला.
म्हणायचं काय काय घेतलं.
आता स्वप्नाली shevlachi bhaji साफ करत आहे. हे आता ही साफ करत आहे shevlachi bhaji अशी साफ करायची. म्हणजे आता ती डिटेल दिसेल कशी कशी साफ करायची. आणि आता
काही लोक हेच घेतात, हेच घेतात.
ते सर्व घ्यायचं आहे.
आपण सगळं घेतो, हे पण घ्यायचं. हे असं सोलायचं,
हे असे प्रत्येक सोलून हे करायचे.
हे सोलायचं
हां, सोलायचे,
आणि हे पानं साफ करून कापायची,
म्हणजे धुवून कापायचे ना, का असेच कापायचे?
कापायची नंतर धुवायची.
ओके. त्यातलं काढायचं नाही ना काय?
त्यातलं नाही काय काढायचं, आम्ही सगळं घेतो.
काही काढायचं नाही, फक्त म्हणजे काही घाण असेल, म्हणजे अशी माती बिती लागलेली असेल ना, ते वरून काढायचं.
टाकून देतात, हे टाकून देतात लोक.
आणि काय काय लोक ते आतलं टाकून देतात. काय काहींची वेगळी पद्धत आहे, आमची ही पद्धत आहे, ती कशी बघूया. अर्धी कट केलेली आहेत आणि ते आता ह्या टोपामध्ये टाकलेली आहेत. आणि त्याच्याबरोबर ही पानं पण आता कट करायची. आणि ही नाण्याची पानं किंवा बोंड्याची पानं या शेवलाच्या भाजीमध्ये घ्यायला लागतात.
धुवून
ही घेतली का ह्याने कसं टेस्ट जरा येते भाजीला. आणि अशी कट करून झाली की पूर्ण ही भाजी परत अशी धुवून घ्यायची पाण्यामध्ये, बरोबर ना स्वप्नाली?
आणि नंतर उकळत्या पाण्यात टाकायचं,
म्हणजे उकलत्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकायची, उकलत्या पाण्यामध्ये.
मग त्याच्याने खवखवत नाही.
हां,
उकळत्या पाण्यातनं काढून कुकरमध्ये टाकायची.
ओके. आता सर्व आपली भाजी कट करून झालेली आहे आणि आता तिला आपण धुवून घ्यायची आहे.
ह्याच्यामध्ये पानं नाही टाकायची, ती गार पाण्यामध्ये
म्हणजे ह्या भाजीमध्ये पानं नाही ना टाकायची, नंतर टाकायची पानं.
नाही, ते नंतर टाकायची.
म्हणजे भाजीमध्ये पानं टाकायची नाही, नंतर पानं टाकून द्यायची. मग ती पण अशी बारीक कट करून घ्यायची.
ती बारीक कट करून ठेवायची. जेव्हा शिजायला भाजी टाकू तेव्हा मग पानं ही कट करलेली टाकायची धुवून.
ओके.
म्हणजे पानं पूर्ण कट करून घ्यायची आणि
कट केली का गार पाण्यातनं धुवून ती आपण जेव्हा शिजायला टाकू ही उकळत्या पाण्यातनं काढून तेव्हा ही टाकायची शिजायला.
उकळत्या पाण्यामध्ये शिजायला टाकू.
हे सगळं एकदम टाकायचं त्याच्यामध्ये, पण ही उकळायला नाही टाकायची पानं,
ओके. म्हणजे जे पालं आहेत, पानं आहेत, ही पानं उकळायला टाकायची नाही, फक्त हे उकळून घ्यायचं गरम पाण्यामध्ये,
नाही टाकायची. हा का तर खाज येते घशाला, खवखवतं त्याच्यामुळे.
त्यामुळे ते गरम पाण्याने खवकत नाही. ओके, मग चला चला आपण आता हिला धुवून घेऊया.
बघ इथं खास
आता हे पाण्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे याच्यामध्ये, आणि आता हे पाणी ठेवून आता हिला असं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे वरती ढाकण ठेवून असं पाणी घालून घ्यायचं आहे.
गॅसवर
आता पाणी परत घेतलेलं आहे, धुवून घेतलेले आहे आणि आता हिला गॅसवरती आपण उकळ येतपर्यंत ठेवायचं.
उकळेपर्यंत.
आता हिला आपण गॅसवरती ठेवून दिलेलं आहे, उकळ येतपर्यंत हिला
हाताला खाज येत असेल तर गरम पाण्यात ना हात बुडवायचे,
म्हणजे गरम, एकदम गरम नाही, कोमट पाण्यामध्ये हात धुवायचे.
कोमट पाण्यात.
हां, कोमट पाण्यामध्ये हात धुवायचे, एकदम गरम पण पाण्यामध्ये हात नाही धुवायचे. म्हणजे हात खवखवत असेल किंवा हाताला खाज येत असेल तर, हां, आणि येतेच थोडीशी, मग ते थोडंसं नॉर्मल आपलं गुणगुणा पाणी असतो ना, म्हणजे नॉर्मल पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आपले हात.
खाज येतेच.
चला मग तिथे आपण आता उकळण्यासाठी ठेवलेले आहे. 5-10 मिनिटानंतर आपण
आता उकळून झालेले आहे.
भाजी उकळून झालेली आहे.
आता ह्यातनं काढून कुकरमध्ये टाकायचे, असे गाळून घ्यायची,
अशी गाळणीमध्ये, हां, कुकरमध्ये टाकायचे, अशी घालून कुकरमध्ये टाकायचे, घालून घ्यायची.
कुकरमध्ये टाकायची. ही पानं गार पाण्यामध्ये धुवून
आणि आता ती वॉश गार पाण्यामध्ये धुतलेली आहेत पानं, ती आता पानं आपण कुकरमध्ये टाकायचे, म्हणजे मिक्सिंग करायचे.
आता हे टाकायची. ती नाही गरम पाण्यात नाही टाकायची.
गरम पाण्यामध्ये टाकायची नाही. आणि आता त्याच्यामध्ये
ह्याच्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ,
चवीनुसार मीठ टाकायचं आहे,
मसाला टाकायचा आहे चवीनुसार.
चवीनुसार तो पण मसाला टाकायचा त्याच्यात.
हळद टाकायची चवीनुसार थोडीशी,
चवीनुसार हळद पण टाकायची आहे,
आणि खवखवायला नको म्हणून थोडीशी चिंच टाकायची, खवखवते ही भाजी.
चिंच टाकायची आहे, थोडीशी चिंच टाकायची म्हणजे.
आणि थोडंसं पाणी टाकून हे खूप भरपूर शिजवायची. मी दाखवते पुढे. कारण
आता आपण कुकरमधनं भाजी झालेली आहे आणि आता उतरलेली आहे आणि पूर्ण अशी पलीने आता तिला पूर्ण अशी बारीक करून घ्यायची आहे.
झालेली आहे. आता ती बारीक करून घ्यायची,
पलीने हे बघा, पलीने अशी पूर्ण तिला बारीक करून घ्यायची आहे.
खूप बारीक करायची.
हे जेवढी होईल तेवढी बारीक करायची आहे.
झालेली आहे ना.
आता पूर्ण ही पलीने आपण बारीक करून झालेली आहे. आणि आता ह्या भाजीला आपण शेवळाच्या भाजीला लसणीची फोडणी देणार आहोत. म्हणजे बारीक करून झाल्यानंतर तिला आपण लसणीची फोडणी देणार आहोत. आणि हे बघा, आता हे आपण अशी पली गरम करत आहोत गॅसवरती फोडणी देण्यासाठी शेवळाच्या भाजीला. आपण लसूण अशा घेतलेल्या आहेत,
3-4 पाकळ्या घ्यायच्या.
3-4 पाकळ्या घ्यायच्यात लसणीच्या.
आता ह्याच्यामध्ये तेल टाकायचं.
आणि आता याच्यामध्ये पलीमध्ये जे आपण घेतलेले याच्यामध्ये आता तेल टाकलेलं आहे आणि पूर्ण लाल पली झालेली आहे.
लाल झालेली आहे पळी,
आणि आता त्या पलीमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ते पलीमध्ये लसूण टाकलेली आहे आणि परत आता आपण तिला
हे टाकायचं. लाल होईपर्यंत ती थोडीशी गॅसवर हे करायची, वरती ठेवायचं.
वरतीच म्हणजे पकडायची. आता ती पली गरम झालेली आहे.
लाल लसूण झालेली आहे. आता ती ह्याच्यामध्ये पटकन टाकायची,
लसूण लाल झालेली म्हणजे शेवलाच्या आपल्या कुकरमध्ये पटकन टाकून द्यायचे, म्हणजे शेवलाच्या भाजीमध्ये.
पटकन टाकायची आणि असं झाकण लावायचं.
आणि असं हे झाकण ठेवून द्यायचं. हे किती मिनटं ठेवायचे झाकण?
ते काय थोड्या वेळासाठी ठेवायचं, धूर होईपर्यंत.
थोड्या वेळसाठी आपण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये धूर होतपर्यंत ठेवायचे. म्हणजे अशी फोडणी दिल्यावरती भाजी अजून
पळीची फोडणी दिल्यानंतर अजून टेस्टी लागते.
भाजी टेस्टी लागते. आता आपली भाजी पूर्ण झालेली आहे आणि आता आपण ह्या भाजीबरोबर ती आहे ना भाकरी पाहिजे, तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी. आता ताटामध्ये मी shevlachi bhaji घेतलेली आहे आणि बाजरीची भाकरी. चला मग आता कशी झाली ती बघूया. चला ती कशी झाली ती खाल्ल्यावर आता आपल्याला समजेल.
कशी झाले?
एकदम मस्त झालेली आहे. आपण जशी जशी बनवतो त्या पद्धतीमध्ये झालेली आहे आणि भाकरी बरोबर एक नंबर लागते.
व्हिडिओ आवडल्यास आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.